क्षीरोर्दार्णवसंभवं नमामि शशिनं सोमं शंभोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसंभूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तञ्च मंगलं प्रणमाम्यं. प्रियङ्गुकलिकाशेन रूपेण प्रतिमां बुधं सौम्यां सौम्यगुणापेतं तं बुधं प्रणमाम्यं. देवानाञ्च ऋषीणाञ्च गुरुकाञ्च सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति. हेमुकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यं. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. अर्धकार्यमहावीर्य चन्द्रादित्यादिविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं राहु प्रणमाम्यं. पलाशपुष्पसङ्काशं तारकं ग्रहमस्तकं रौद्रं रौद्रावतारं घोरकेतवं प्रणमाम्यम्. एतत्प्रधान नवग्रह देवताभ्याय नमः. एक फूल त्या नऊ सुपाऱ्यावरती वाहून द्या. पुष्पं संपूज्येत. नवग्रह देवताभ्याय नमः. पुष्पांदिनी माल्यान्दिनी मयादित्यार्थिनी अप्रभ. एक नंबरच्या पानावर प्रसाद ठेवून पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, व्याणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. हस्तप्रक्षल्य मुखप्रक्षल्य धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि, नमस्कारं करोमि. नवग्रह देवताभ्याय नमः. ब्रह्मा मुरारे त्रिपुरांधकारे भानु शशिभूमिसुतो बुधस्य गुरुस्य शुक्र शनिराहु केतु सर्वे ग्रहा शांतिकरा ब्रवन्तो ब्रवन्तो. सगळ्यांनी हातामध्ये अक्षदा घ्या. आता महिलांनी सुद्धा घ्या. ओम भो भो वरुण देवताभ्याय नमः. वरुणाय नमः. आपापल्या कुलदैवतेचं नाव घ्यायचं. कुलदैवत स्मरणं करिषे. भो भो वरुण देवताभ्याय नमः. कलश देवताभ्याय नमः. नारळावरती अक्षदा वाहून द्या. कलश देवता प्रियदान्न वरदा भवः. नारळावरती एक एक पळी पाणी घाला. पयोब्ददामि स्नापितोऽसि मया देवता शांते कुरुष्व मे मरतानि पूजार्थं दीर्घमायुरस्तु. आता फक्त काका तुम्ही त्याला पाच ठिकाणी गंध लावा. गंधाद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टे करेषिणीं ईश्वरो सर्वभूतानां तामहोपजायते. नाही, तांब्याला तांब्याला तांब्याला. हा थांबा काका, तुम्ही कळस उचलायचा, तुमच्या कपाळाला लावायचा, त्यांच्या कपाळाला लावायचा, पत्नीच्या खाली ठेवायचा, असं तीन वेळा करायचा. आणि तुमचं तीन वेळा झालं का कलश यांच्याकडे द्यायचा. तुम्ही तो कलश तुमच्या समोर मांडायचा पहिले.
तेनाय प्रमाणम. तांब्या लागला पाहिजे कपाळाला, खालून जरा तांब्या लागला पाहिजे कपाळाला. तेनाय प्रमाणम पुण्यम पुण्य त्यांच्या कपाळी लावा. तेना यांच्या तेनाय प्रमाणम ठेवा खाली, जमिनीला टेकवा. ओम कुठे टेकवा. ओम तेनाय प्रमाणम पुण्यम पुण्यम दीर्घमायुरस्तु. अपिचे सुद्राचारो ब्रह्मण्यम ब्रह्मणां प्रतिस्पदाः आयुष्मान तु भगवान मंगलाय तनो हरे. ठेवा तुमच्या समोर दोघांनी, त्याच्यावर अक्षदावा. अक्षदाम समर आहे तिथंच. अक्षदाम समर्पयामे. द्या यांच्याकडं, खाली ठेवा. त्याला पाच ठिकाणी गंध लावा तुम्ही आधी. कळस खाली ठेवा, वाटलं ते एका हाताने धरून ठेवा, नारळ सरळ करा. हां, आणि पाच ठिकाणी गंध लावा. गंधाद्वारा ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः, पश्चिमे यजुर्वेदाय नमः, उत्तरे सामवेदाय नमः, दक्षिणे अथर्वेदाय नमः, मध्ये ब्रह्मवृंदाय नमः. घ्या तांब्या. जसं त्यांनी केलं तसं तुम्ही करायचं. सगळ्यांनी लक्ष ठेवा ते कसं करते ते. स्वस्ति न इंद्रो रुद्रवा स्वस्ति दाक्षा विश्ववेदा स्वस्तिर्नताक्षो अरिष्टनेमे स्वस्तिनो बृहस्पतेर्दधातु. शांते पृथवे शांते रापा शांते विश्वः शांते ब्रह्मः शांतिर्भवन्तु यजमानस्तवन्तु मां प्रतिवृहन्तेनाय प्रमाणो. अक्षदावा अक्षदां समर्पयामे. घ्या इकडे का पाच ठिकाणी गंध लावा आधी. गंधाद्वारां दुराधर्षां तुष्टिमुष्टे. तुम्ही एका हाताने कळस धरा बरं, तांब्याचं काही काम नाही, तांब्या बाजूला करा, तो गडबडीत व्हायचा आहे. ओम गंधानि बांतो सुमंगल्यस्तु पुष्पाणि बांतो ऐरुर्ग्यादि वृद्धिरस्तु अक्षदानि बांतो धनधान्यादि समृद्धि वृद्धिरस्तु. हां घ्या तांब्या हातात. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रवा स्वस्ति दाक्षाः विश्ववेदाः स्वस्तिर्नताक्षो अरिष्टनेमे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शांते पृथवे शांते रापा शांते विश्वः शांतिः ब्रह्मः शांतिर्यजमान शांतिरो भवन्तो ब्रवन्तो. अक्षदावा द्या त्यांच्याकडं. पाच ठिकाणी गंध लावा. ताई तुम्ही नारळ धरा, ते गंध लावते. गंधाद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टे करेषिणीमीश्वरो सर्वभूतानां तामहोपजायते. गंधानि बान्तो सुमंगल्यस्तु पुष्पाणि बान्तो आयुरारोग्यादि वृद्धिरस्तु अक्षदानि बान्तो धनधान्यादि समृद्धि वृद्धिरस्तु. हो भो कलशदेव ओम शांती स्वस्ति न इंद्रो स्वस्ति दाक्षाः विश्ववेदाः स्वस्तिर्नताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतेर्दधातु. शांती पृथ्वी शांती रापा शांती विश्वः शांतिर सुशांतिर भ्रवन्तो भ्रवन्तु. अक्षदां समर्पयामि. द्या पुढे. पूर्वे ऋग्वेदाय नमः, पश्चिमे यजुर्वेदाय नमः, मध्ये ब्रह्मवृंदाय नमः. ओम कलशस्य देवताभ्याय नमो नमः. कलशदेवता शांतो. हा घ्या. स्वस्ति न इंद्रो रुद्रत्रवाः स्वस्ति दाक्षाः विश्ववेदाः स्वस्तिर्नताक्षो अरिष्टनेमि स्वस्तिर्नो बृहस्पतेर्दधातु. शांती पृथ्वी शांती रापा शांती विश्वः शांतिर्भ्रवन्तु शांतिर्यजमानमो भवन्तो भ्रवन्तु सुशांतिर्भव. अक्षदावा कलश जागेवर ठेवून द्या. आता जागेवर कलशापुढे एक विडा आहे, कोणी एक जणांनी त्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून तिथं पेढा ठेवून पाणी फिरवा. जिथं होता तिथं कलश परत ठेवून द्या. कलशाच्या समोर एक विडा आहे, हळद कुंकू अक्षदा वा त्याला. हरिद्राम पितवर्णाच आहे ना तिथे विडा आहे ना, हा विडा सगळे मांडलेले आहेत, सगळे विडे मांडले. ओम कलशदेवताभ्याय नमः. भुवो वरुणदेवताभ्याय नमः. तेनाय प्रमाणपुण्यां पुण्यं दीर्घमायुरस्तु. ओम कलशदेवताभ्याय नमः. पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः स्वाहा. सगळ्या विड्यावरती हळद कुंकू अक्षदा होऊन एक एक फुल ठेवून द्या. ओम महा हरिद्राम पितवर्णाच कुंकुणमं काम स्वाहा. कुंकुवेणाच दा सौभाग्यदायिनी सकल पूजार्थे सकल पूजार्थे वस्त्रमलंकारार्थे मरतान पूजार्हं दीर्घमायुरस्तु. कलशदेवताभ्या नमः. ओम वापो देवताभ्या अभिजेत सुद्राचारु ब्रह्मण्यां सर्वधर्माभ्यां देवानां कीर्तिवर्धनं देवहूतात्मयो शांतिर्भवन्तु सुशांतिर्भवन्तु भवन्तु. नमस्कारं करोमि. नमस्कार करायचा.